हा. अरे बाबा, हो ते सुटे देतात की मी यातला पाचशे दिले. माका काय टेन्शन नाही बुवा. सकाळी साडेसातची गाडी माझी मांडवी दादरवरून आहे. उद्या मी गावाला गेलो एकोणतीस तारीखपासून सोळा तारीखपर्यंत कंटिन्यू आहेत. मध्ये चार दिवसाचा गॅप आहे आणि वीस तारीखला बाऱ्या आहे. म्हणजे अशा लगातार कार्यक्रमात एवढ्या आवाजात मराचा लागता, कारण प्रत्येकाक भजन रसिकांका जेवढा व्हाया त्या देवचाच लागता. कोण कोण म्हणतात काय, ए तू टायमिंग लय घेतस, तू अर्ध्या तासात सांगलेला असताना मग आपण सुपारी मागताना मागता होत ना, मागता होत ना, मी एवढ्या लांबसून येतोय माका एवढी सुपारी द्यावा, मग काय पंधरा मिनिटात गजर आटपूचो हा हा जोईल बुवा, तसं काय टेन्शन नाही, सगळ्यांका खुश करून गेल्याशिवाय राहणार नाही बुवा. हा तर आता ह्या लपडा झाला, ह्यो लावलो तर दिसत नाही, घाम इलो तर त्याच्यावर मग काय वाफ धरता, मग परत दिसत नाही, काय करणार काय, म्हातारपण इला. आपण बुवा आता आपण मी सांगतोय तुमका, आपण म्हातारा झाला, आपण म्हातारो झालो ह्यो आपण कधी वळखायचा, एक प्रश्न तुमका. आपण म्हातारो झालो ह्या वाटाक आपण कधी समजायचा? स्वतःच्या बायकोवर ज्यावेळी आपण जीवापाड प्रेम करूक लागणार तेव्हा आपण समजायचा आपली अर्धी लाकडा मसनात गेलेली होत, नाहीतर काय <laughs> मनापासून. हा हे बघ काय सांगतोय ह्यो. अक्षय माडे माझ्याकडे सुद्धा हे फक्त दोन तीन वेळाच वाजवायला आहेत आणि त्यांना माहिती आहे हो कधी काय म्हणा, त्यांना माहिती सुद्धा नाही. आमच्या म-, कुणालला सुद्धा माहिती असेल, पकवाज वादक आमचे तबला वादक कधी चुकूनही मी कोणाबरोबर रेसल केली नाही, ऑन the spot. आणि तेवढे तयारीचे माझ्याकडे वादपी सुद्धा लागतात हा, म्हणून त्यांना बोलावलेले आहेत ते. तेवढ्या तयारीचो माणूस असो, काय हो गाणं म्हणा सांगा का, वाजवणार म्हणजे वाजवणार. तुमका माहिती आहे आता चला हवा येऊ द्या, भाऊ कदम आमच्या खुडीगावचं रत्न आहे ते भाऊ कदम, पण ते सुद्धा असे रागात हा, अ, म, हे रागात ते सुद्धा, त्यांका सुद्धा तिरा सहन होत नाही. एकदा कोणीतरी विचारल्यान भाऊ कदमांका, भाऊ कदम तुमचं स्वतःच असं काय आहे? भाऊ कदम म्हणाले आहे माझं स्वतःच असं एक म्हणणं आहे, माझं स्वतःच असं एक म्हणणं आहे, उन्हाच्या लाही लाहीने पाय माझे जळतात. भाऊ कदम काय म्हणतात, उन्हाच्या लाही लाहीने पाय माझे जळतात, म्हणून काय झालं, उन्हामुळे तर पापड वाळतात, पापडच जर वाळले नाही तर काय खाणार थंडीला, पापडच जर वाळले नाही तर काय खाणार थंडीला, आणि पाय जर जळाले नाही तर मलम कुठे लावणार? आता तुम्हीच सांगा, हा बरोबर बरोबर, नशीब न तुम्ही म्हणता थंय नाही बाबा. हा चंदू बुवा म्हणतील ह्या काय लवंगाट वेगळा जा, आपण भजन करायचं आणि बाजूक व्हायचा. बुवा चंद्रकांत कदम बुवा, आमचे परशुराम पांचाळ बुवा. चंद्रकांत कदम बदल्यानंतर मनोरंजनाचा खजिना नाही काय, झोपलेला मनुष्य सुद्धा भजन रसिक बुवांच्या भजनात येऊन डोलत होता. ही चंद्रकांत कदम बुवांची पुण्याई होती. एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद पंचरत्न बुवांसाठी करूया बुवा. बुवा त्यांनी लावलेलं रोप आहे, त्यांनी लावलेलं रोप आहे, त्या रोपाला वटवृक्ष करून आपण सोडूया. वटवृक्ष काय ना, एकामेकावर जळत राहून बुवा आपल्या आयुष्याची माती करून घेण्यापेक्षा हसत राहा, आयुष्य वाढवा. म्हणून गजराची सुरुवात करतोय. अशी कशी सारी जगाची रीत न्यारी, हो सत्याला वाली उरला नाही न्यायाच्या दरबारी. अशी कशी सारी जगाची रीत न्यारी, सत्याला वाली उरला नाही न्यायाच्या दरबारी. तुझ भोवती हे तुझ भोवती आज कली मातला, नको विसरू हरी नाम घ्यायला. तुझ भोवती आज कली मातला, नको विसरू हरी नाम घ्यायला. तुझ भोवती आज कली मातला, नको विसरू हरी नाम घ्यायला.
अशी कशी सारी जगाची रीत न्यारी, अशी कशी सारी जगाची रीत न्यारी, सत्याला वाली उरला नाही न्यायाच्या दरबारी, सत्याला वाली उरला नाही न्यायाच्या दरबारी. तुझा भोवती, तुझ्या भोवती आज कली मातला, तुझा भोवती आज कली मातला,
आज या कलियुगामध्ये, आज या कलियुगामध्ये जर तरुण जायचं असेल तर एकच मार्ग उरलेला आहे, तो म्हणजे परमेश्वराचं नामस्मरण. या नामस्मरणापासून जो दूर लोटला गेला, चालू ठेव बारीक बारीक, दूर लोटला गेला त्याला बुवा आपल्या आयुष्याचा अर्थ समजलेला नाही असं मी म्हणेन. कारण रामायण हे महाकाव्य वाल्मिकी ऋषीने रचलं आणि त्याच्यामधील नव्याण्णव करोड नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव एवढ्या श्लोकाचं ब्रह्मदेवाने तिघामध्ये समान वाटप करून दिलं. प्रत्येकाच्या वाट्याला आली तेहतीस.
करोड तेहतीस लक्ष तेहतीस हजार तीनशे तेहतीस. आणि शेवटी एक ग्रंथ शिल्लक राहिला, तो म्हणजे बुवा अनुष्टुप ग्रंथ. या अनुष्टुप ग्रंथामध्ये बत्तीस अक्षर आहेत. ही बत्तीस अक्षर सुद्धा ब्रह्मदेवाने तिघांमध्ये समान वाटप करून दिली. प्रत्येकाच्या वाट्याला आली दहा, दहा आणि दहा. आणि शेवटी दोन अक्षर शिल्लक राहिली, ती दोन अक्षर म्हणजे रा आणि म. ज्यावेळी समुद्र मंथन झालं, त्या समुद्र मंथनातून सुद्धा बुवा चौदा रत्न निघाली. त्याच्यामधून हलाहल हे विष सुद्धा बाहेर पडलं. हे हलाहल विष जर पृथ्वीवरती सांडलं असतं त्या पृथ्वीचा नाश झाला असता. आणि हा नाश थांबवण्यासाठी साक्षात शंभू भोलेनाथांनी ते विष स्वतः प्राशन केलं. आणि शेवटी त्या विषाने आपली कमाल दाखवली. शेवटी त्यांच्या शरीराचा दाह झाला बुवा. आणि हा शरीराचा दाह शांत करण्यासाठी साक्षात शंभूदेवांना सुद्धा राम ही पवित्र अक्षर आपल्या मुखाने उद्गारावे लागले बुवा. तेव्हा त्यांच्या शरीराचा दाह कमी झाला. म्हणून आपण किती जरी त्रासलेलो असलो, दिवसभर किती जरी काबाड कष्ट जरी केले, आपण किती जरी थकलेलो असलो, तरी रात्री अंथरुणावर अंग टेकते वेळी तरी बुवा राम ही पवित्र अक्षर आपल्या मुखाने उद्गारा, आपल्या आयुष्याचं सोनं झालं म्हणून समजा. म्हणून काय म्हणतो बघ, मानव जन्म मिळाला हा पूर्व पुण्याईन, विसरू नको रे वेड्या आई बापाचे ऋण.
नको रे वेड्याई बापाचे ऋण, नको रे वेड्याई बापाचे.
हे देवळात जाऊन का शोधिशी कुणाला,
देवळात जाऊन का शोधिसी कुणाला, देवळात जाऊन का शोधिसी कुणाला.
देव आई बापाच्या रूपाने भेटण्यासी आला, देव आई बापाच्या रूपाने भेटण्यासी आला.
देवाई बापाच्या रूपाने भेटण्यास आला, देवाई बापाच्या रूपाने भेटण्यास.
आज बुवा आई वडिलांसारखं दैवत या जगामध्ये नाही, नाही काय बुवा, आई वडिलांसारखं दैवत या जगामध्ये नाही. म्हणून बुवा आईचे उपकार आणि आपल्या वडिलांचे उपकार कधी माणसाने विसरता कामा नये बुवा. या आईसाठी एक गीत गातोय बुवा. आई विन माया जगतात नाही, आई विन माया जगतात नाही,
आई विन माया जगतात नाही, आई विन माया जगतात नाही.
जगतात ना. आज सुखा धावतील सगळे, सुखा धावतील सगळे,
तीन सगळे सुखा धावतील सगळे.
सुखा धावतील सगळे, दुःखाला ती आई. आई विन माया जगतात नाही.
आई विन माया जगतात नाही. आई विन माया जगतात नाही.
हाताचा पाळणा केला नेत्राचा दिवा, देई कुशीत फुल्या तानोल्या त्या जीवा. गोड गाऊनी अंगाई, गोड गाऊनी अंगाई,
गोड गाऊनी अंगाई, गोड गाऊनी अंगाई,
गोड गाऊनी अंगाई, बाळा झोके देई. आई विन माया जगतात नाही.
आई विन माया जगतात नाही. आई विन माया
जगतात नाही. आई वडिलांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करा बुवा. आई आई ही आई आहे आणि बाप तो बाप आहे बुवा. आईचं जेवढं उपकार आपल्यावरती आहे तेवढं बुवा आपल्या वडिलांचं सुद्धा बुवा, आपल्या वडिलांचं सुद्धा बुवा तेवढंच मोल आहे, नाही काय? कारण किती जरी केलं तरी आई बापानी आपल्यासाठी केलेलं आहे, माणसाने कदापि विसरता कामा नये, नाही का बुवा? म्हणून त्या बापासाठी एक गीत सादर करतोय. आयुष्यभर नशिबाशी झटला, आयुष्यभर नशिबाशी झटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला. आयुष्यभर
नशिबाशी झटला, आयुष्यभर नशिबाशी झटला,
तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला. नांगराच्या संगे, नांगराच्या संगे ढेकळे उपस्थित राहिला, दारिद्र्याच्या जखमा कष्टाने शिवत राहिला.
कष्टाने शिवत राहिला, कष्टाने शिवत राहिला.
तळहाताचा पाळणा करुनी.
संसार पेलविला, त्याने संसार पेलविला. ऊन वारा पावसात कधी नाही हटला, ऊन वारा पावसात कधी नाही हटला. तवा मला बाप माझा डोंगरा भवानी वाटला.
मला बाप माझा
या हृदयात वा पाटील बुवानी गाय आरुणामध्ये गायलेलं चाल. हा. या हृदयात तुझे काही नाही आता, या हृदयात तुझे काही नाही आता. दैवत माझे असे राम सीता, दैवत माझे असे राम सीता, दैवत माझे असे राम सीता. श्री माळी यांच्याकडून हे आशीर्वाद रूपी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय, स्वीकारतोय. त्याचप्रमाणे सन्माननीय अनिरुद्ध अनिरुद्ध क्लासेस संचालक सन्माननीय श्री नंदकुमार मधुकर परब यांच्याकडून सुद्धा माझ्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा हा देवळात जाऊन का शोधिशी कुणाला,
देवळात जाऊन का शोधशी कुणाला, देवळात जाऊन का शोधशी कुणाला,
देवा आई बापाच्या रूपाने भेटण्यासी आला.
देव आई बापाच्या रूपाने भेटण्यास आला, देव आई बापाच्या रूपाने भेटण्यास आला.
तुझ भोवती तुझ भोवती आज कली मातला, नको विसरू हरी नाम घ्यायला.
तुझ्या भोवती आज कली मातला, हरी नाम
हे भानूच्या घराला आला धनगर वाड्याला,
भानुच्या घराला आला धनगर वाड्याला, भानुच्या घराला आला धनगर वाड्याला,
नवरदेव होनी सजला, नवरदेव होनी सजला. भानुबाईसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला.
भानुबाईसाठी वेडावला खंडोबा, भानुबाईसाठी वेडावला
खंडोबा जेजुरी सोडून अंधार फार झाला दिवा पाहिजे, अंधार फार झाला दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
वा, अशी सुद्धा गाणी गजराच्या माध्यमातून म्हणता येतात. हा, पोर पोरींनी लाज सारी टांगली वेशीला, पायदळी तुडवून आपुल्या परंपरेला.
पायदळी तुडवून आपल्या परंपरेला, पायदळी तुडवून आपल्या परंपरेला.
पोशाख घाली ती तो अंग भर फाटलेला,
पोशाख घाली तो अंगभर फाटलेला, पोशाख घाली तो अंगभर फाटलेला.
कारे मोठेपणा मिरवी टॅटू काढून हाताला, कारे मोठेपणा मिरवी टॅटू काढून हाताला.
भोवती तुझ्या भोवती आज कली मातला, हरी नाम तुझ्या भोवती आज कली मातला, हरी नाम जगला. तुझ्या भोवती आज कली मातला.
बुवानी मगाशी सांगितलं नाही काय, लाडकी बहीण योजनेचे पैसे देण्यापेक्षा सरकारने सुरक्षा कायदा काढला. सरकारने जर सुरक्षा कायदा काढला तर तो अधिक फायदेशीर ठरेल. हो बुवा, सरकारने सुरक्षा कायदा काढून उपयोग काय? सरकारने सुरक्षा कायदा काढून उपयोग काय माका सांगा. घरातून जर सक-, आपला चेडू सकाळी कामावर जाताना कोणते कपडे घालून जाता, कोणते अलंकार घालून जाता, या जर आवशी बापसान जर बघल्यान नाही तर पोरग्या वायात जातलाच की नाही का? का सांगा. मग आपण घरातून बोंबाटाव काय माझ्या मुलीवरती बलात्कार झाले नाही. सरकारने सुरक्षा कायदा काढण्यापेक्षा घरात आपल्या आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी सुरक्षा कायदा काढू गयो, बरोबर. सकाळी जर बापूस जर जीन्स पॅन्ट घालून जाता कामावर, सकाळी बापूस गो गो का कामावर जीन्स पॅन्ट घालून जाता, तीच पॅन्ट संध्याकाळी घालून खुटी एक टांगल्यान की बायको तीच पॅन्ट घालताना बाजारात जाता जाता बायकोन बाजार हाणून ठेवल्यान, पॅन्ट काढून ठेवल्यान की चेडू तीच पॅन्ट चढवता आणि पिक्चराक जाता. खयचे संस्कार इले ते? छत्रपती शिवाजी महाराजांची आई जिजाऊ माता चांगले चापून चोपून नऊवारी साडी नेसून युद्धात जात होती, जात होती ना, तेव्हा सुद्धा ती युद्ध खेळतच होती ना. मग आता एवढे बारके कपडे घालून माणसा पहिल्यांदा फुल ब्लाऊज होता, मग हे हा पिला हा पिला हा पिला आणि हळूहळू माणसा मोकळी होत चाललेली. या उघड्या डोळ्यानं आपण बघताव.
नाही काय टॅटू काढूची पद्धत इली हा. कोण खंय कानार काढता, कोण हातार काढता. <laughs> व्हायता व्हायता तरी चांगला. कोण कोण खंय काढतात बरा व्हायता काढून बरा तुमका वाटत नाही ना ना काढणाऱ्याची मजा. मी बघिवते प्रयत्न करू छातीवर हा असा ते ते त्याच्या पण हा त्याच्या त्याच्या मी एकदा त्याका सांगितलं, अरे बजरंग बली हनुमंताने आपली छाती फाडून राम सीतेचं दर्शन घडवलं, तुझ्या छातीवर राम हा काय ह्या माणसानं काय केलं? तेव्हा बघा अशी चिटकूची बटणं यायची, टर्कन अशी फाड छाती फाडल्यान आणि रामाचो टॅटू काढलेलो तो माका दाखवल्यान. म्हणालो ह्यो बघ होय माझ्या राम. पण ते टॅटू काढणाऱ्यांची मजा असत नाही हो, काय ते हा म्हणून काय म्हणताय बघ. हा का हे दारूचा ग्लास का तू लाविशी ओठाला, फुंकुनी धूर संपविशी का स्वतःला.
कोणी दूर संपवी शिका स्वतःला, कोणी दूर संपवी शिका स्वतःला.
हे तुझ्या मागे कोण आहे लेकरा बाळाना,
तुझ्या मागे कोण आहे लेकरा बाळाला, तुझ्या मागे कोण आहे लेकरा बाळाला.
अर्ध्यावर टाकून जाशी सुखी संसाराला, अर्ध्यावर टाकून जाशी सुखी संसाराला. तुझं भोवती
तुझ्या भोवती आज कली मातला, तुझ्या भोवती आज कली मातला, हरे राम तुझ्या भोवती आज कली मातला.
सुखाचा काळ गेला उरली आठवण, माणूस माठ झाला आला स्मार्टफोन.
माणूस माठ झाला आला स्मार्टफोन, माणूस माठ झाला आला स्मार्टफोन.
आज ह्यो फोन इलो ना, ह्यो फोन, या फोनने अख्ख्या जगाची वाट लावून टाकल्या ना. जेवढा चांगला तेवढा वाईट हा. बरोबर. आज पोरं पोरी माका सांगा, पोरगी जर लव्ह मॅरेज जर करीत असाल तर त्याका एखादो साधो होमगार्ड मध्ये असा दे किंवा खंय जरी कार्पेंटर असा दे, खंय सिमेंट मारणार असा दे, तो चालता. पोरी जर पळान जायत असात पण तेका जर मागणी घालून तुम्ही जा विचाराक जावा, तेका म्हणणार चांगली नोकरी आहे का, हा चांगलं बंगला आहे का, त्याच्यो अटी हजार असतल्यो. हा हजार त्याच्यो अटी असतल्यो. आता ही पोरग्यांचे सांगतोय तुमका, फोनवरतून विषय इलो म्हणून सांगतोय. आता ह्यो ह्या चॅटिंग करतना बरा पोरगी एवढी चॅटिंग करतात ना, रात्री अडीच अडीच तीन तीन वाजापर्यंत. <laughs> होय ना, असा सवय असतात प्रत्येकाचा, पण आता कोण अंगाक लावून घेऊचो नाही. हो, खरा सांगते तुमका, आवशीच्या आणि बापसाच्या मधी जर पोरग्या झोपला तर त्या फोनवर त्या प्रियकराबद्दल बरोबर काय बोलता या आवशिक सुद्धा समजत नाही, बापसाक सुद्धा समजत नाही. बरा त्यांचं रिंगटोन बघा काय असता भारी, आवशिक वाटता बापूस घोरता, बापसाक वाटता आवस घोरता. या नादात पोरग्या भुर्र भुर्र गेला. बरं त्यांचा बोलणं सुद्धा लय भारी असता, म्हणजे ऐकलेली सांगते परिस्थिती. पोरग्याकडे चादरीत असतलो नाही, पोरगो खंय तरी आबाच्या गायरेकडे असतलो, बोलतलो हैसून, हॅलो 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 जानू काय करतो काय करतो. अरे तर आता अडीच वाजता झोपलाच असतला ना, बाकी काय करतला, तरी तो विचारतलो हॅलो आहे काय करता आहे काय करता. मग पोरग्या चादरीसून सांगतला आहे आहे झोपल्या, थांब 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 गडबड करू नको, आहे चाळावता चाळावता. परत परत त्या पोरग्या म्हणतला थांब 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 खैलस तू खैलस तू, आबाच्या गायरेकडसून येऊ नको, आबाच्या गोट्याकडसून येलस तर आबाची फताड्या शिंगाची म्हस हा ना ती बुळाकल्या पाय भरशी तू तसं येऊ नको. परत पोरगो विचारतलो आहे चाळावता आणि बाबा काय करता. मग पोरग्या चादरीसून सांगतला थांब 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 आहे चाळावता आणि बाबा खांजवता. उपयोग नाही बाबा, त्यांची भाषा त्यांची त्यांकाच समजता, म्हणून बाबा या फोनच्या नादाक लागाव नाही. मग काय म्हणतो, सेल्फीचा नाद कसला उगा जीवास मुकला, कोणी घेऊन गळफास प्रेमात पार फसला, तुझ्या भोवती तुझ्या भोवती आज कली मातला, नको विसरू हरी नाम घ्यायला. लग बघ लग बघ माझ्या रायाची, लग बघ लग बघ माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, गाडी कोकणाची आली थोरल्या बायाची, गाडी कोकणाची आली थोरल्या बायाची. सासू ग सासरी घरी आई बापावानी, घरामध्ये सुखी मी ग राजाची घराणी. घरी ननंद मोठी माझी मायाची, घरी ननंद मोठी माझी मायाची, गड जेजुरी जायची, गाडी कोकणाची आली थोरल्या बायाची. हे अशी कशी सारी जगाची रीत न्यारी,
सारी जगाची रीत न्यारी, कशी कशी सारी जगाची रीत न्यारी.
सत्याला वाली उरला नाही न्यायाच्या दरबारी.
सत्याला वाली उरला नाही न्यायाच्या दरबारी.
तुझ्या भोवती तुझ्या भोवती आज कली मातला, नको विसरू हरी नाम घ्यायला. हरी नाम, हरी नाम, हरी नाम. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हा, एक मिनिट, एक मिनिट, हार लागेल आता.
या ठिकाणी स्वामी समर्थांवरती गीत गाण्यासाठी या ठिकाणी शंभर रुपयाचं पारितोषिक. स्वामी समर्थांचा गजरच या ठिकाणी करतोय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आवडे आवडे बुवा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.